नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर स्वयंपाक वगैरे झालेला आहे माझा. आत्ता सध्या साडेसहा वाजलेले आहेत. बऱ्याच दिवसातून वांग्याची भाजी केली आहे आणि इकडे ज्वारीच्या भाकरी वगैरे स्वयंपाक झालेला आहे आपला. इकडे ज्वारीच्या भाकरी. बाहेर हे कामावून आले, पोरी तिकडे गेल्यात बायच्या इकडं. काय म्हणता,
कुठं काय
इतकं मळून आलाय
कामाला त्याच्यात दिसतं का मारलेलं?
मग काय दिसतंय की शर्ट ते बघायला.
गेलं तर कामात थोडं काम होतं ते.
काय
काय नाही, कुठं काय
थोडं काम होतं का नाही म्हणलं की
कामात मिळतच की.
बर असं ते.
हे नाही संदेश.
बर मग आता काय काय नाही टायमाला आला मी व्हिडिओ चालू केला की. बरं असू द्यात, आज लवकर आलेत पण छान असं वातावरण झालंय. साडेसहा वाजलेले आहेत. मस्त. आज काय पाऊस नाही झाला आमच्या इकडं, थोडासुद्धा नाही पाऊस झाला. छान ऊन पडलं होतं मस्त. कणसं वाळ वाळली आमची
अनुष्का,
आणि उद्या आमची बाजरी करायची आता.
अनो
आणू आतल्या घरात बसलेली असती, नाही ऐकाय जात का हो?
चू
किती ओरडला तरी ऐकाय जायचंय का?
इकडं.